अ, राम राम मित्रांनो, जय हिंद. आज रविवार. आज हा रविवार म्हणजे सर्वांच्या सुट्टीचा दिवस असतो. सर्व सुट्टीच्या दिवशी अ, कुठे फिरायला जातात, कुठे खेळायला जातात, कुठे फोटो काढायला जातात. एकंदरीत सांगायचं झालं म्हणजे रविवार हा आपला एन्जॉय करण्याचा दिवस असतो. पण रविवार रोजी या दिवशी जळगाव होमगार्ड पथक यांनी एक निश्चय केला की आपण रविवार दिवशी स्मशानभूमी इथे साफसफाई करूया. मी त्यांना विचारलं, स्मशानभूमी तुम्ही साफसफाई करताय, तर त्यांनी मला खूप सुंदर उत्तर दिलं. साफसफाई करत असताना अ, प्रत्येक माणूस गावात साफसफाई करतो, बस स्टँडला साफसफाई करतो, शाळेत साफसफाई करतो, वेगवेगळ्या ठिकाणी साफसफाई करत असतो. पण अ, स्मशानभूमीत अ, कोणती संस्था नाही, काही नाही. तर होम जळगाव होमगार्ड अ, पथकाने हा निश्चय घेऊन आज अ, जळगाव जिल्ह्यातील प्रिंपाळा या ठिकाणी स्मशानभूमीत अ, त्यांनी साफसफाई करण्याचा निश्चय केला आहे. आणि आपण बघूया त्यांचे पुढची कारकीर्द, त्यांच्याशी आपण चर्चा साधणारच आहोत, त्यांच्याशी आपण ग- गप्पा गोष्टी करणारच आहोत, पण त्यासाठी तुम्ही जुळून राहा. धन्यवाद.
महाराष्ट्र होमगार्ड संघटना ही पोलिसांसोबत कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम करत असते. त्यासोबतच सोशल वर्क जे आहे ते सुद्धा आम्ही करत असतो. फक्त कायदा आणि सुव्यवस्था या कामाव्यतिरिक्त आपत्ती व्यवस्थापन असो, स्वच्छता अभियान असो, रक्तदान असो, अशा प्रकारचे विविध प्रकारचे कामं या संघटनेचे जवान वेळोवेळी करत असतात आणि आम्ही यामध्ये सक्रिय सहभागी असतो.
आज जरा वेगळ्या प्रकार प्रकारचा कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवतो आहे. प्रत्येक वेळेला बस स्टँड, बाजार एरिया किंवा गावात कुठल्या तरी ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात येते. यावर्षी आम्ही जरा वेगळा विचार करून स्मशानभूमी ज्या ठिकाणी कोणी स्वच्छतेला येत नाही अशा ठिकाणी आम्ही होमगार्ड संघटनेमार्फत स्वच्छता अभियान राबवण्याचा उपक्रम यावर्षी ठरवलेला होता आणि त्याप्रमाणे आज तो कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे. आमचे जवान या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये स्वच्छता करतायत. या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येकाला या ठिकाणी यावं लागतं स्मशानभूमीमध्ये. तर आल्यानंतर या ठिकाणी बघितलं तर झाडं झुडपं आहेत. या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये डास किंवा एखादं साप वगैरे सारखे निघू शकतात. मग त्या चा त्या जनावरांचा उपद्रव आपल्याला होऊ नये या दृष्टीने आपण थोडी काळजी घेतली पाहिजे असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही या ठिकाणी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवतो आहे. हे नगरपालिकेच्या अंडरमध्ये येतं, महानगरपालिकेचं हे ठिकाण आहे. महानगरपालिकेला आयुक्त साहेबांना आम्ही एक पत्र दिलेलं होतं आणि आयुक्त साहेबांच्या परवानगीने हे काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या कार्यक्रमाला जो प्रतिसाद लाभलेला आहे तो खूप चांगला प्रतिसाद आला.
या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये साफसफाई करण्याचं आयोजन पथकातर्फे आमचे अ, कंपनी कमांडर श्री सुनील पाटील साहेब, समादेशक अधिकारी श्री संजय पाटील साहेब, आमचे अधिकारी वर्ग आणि आमचे होमगार्ड महिला आणि पुरुष यांच्याकडनं मी या ठिकाणी साफसफाई करून प्रत्येक वेळेस बसस्टँड, मंदिर, कुठेतरी कॉलनी या ठिकाणी जी साफसफाई केली जाते ती साफसफाई आणि या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये साफसफाई करणं याच्यामध्ये एक थोडासा वेगळा आनंद आम्हाला वाटला की आपण कुठेतरी चांगलं कार्य आणि चांगलं काम करतोय की जेणेकरून या ठिकाणी सर्वांना या जागेवरती यावं लागतं आणि येता आल्यानंतर अंत्यविधीच्या वेळेस जी काही जनता येते, जी काही पब्लिक येते, परिसरातील लोक येतात, त्यांना असं व्यवस्थित बसण्याच्या बाक बाकावरती त्यांना जागा असावी, त्यासाठी आम्ही या ठिकाणी जे काही झाडं वगैरे वाढलेत ते झाडं वगैरे छाटून थोडंसं साफसफाई करून या ठिकाणी असा कार्यक्रम आम्ही राबवत आहे. आमच्यासोबत महापालिकेचे सफाई कर्मचारी हे सुद्धा आम्हाला मदतीसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत.
मी महिला होमगार्ड भारती प्रकाश बडगुजर, जळगाव पथक. आम्ही साप्ताहिक कवायत द- दर हप्त्याला साप साप्ताहिक कवायत करत असतो, परंतु आम्ही एक कार्यक्रम राबवण्याचं ठरवलं होतं माननीय समादेशक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील पाटील साहेब, ठाकूर साहेब सर्व मिळून आम्ही एक कार्यक्रम राबवण्याचं ठरवलं होतं. आम्ही अ, दर प्रत्येक रविवारी आम्ही परेड ग्राउंडवर करतो ग्रा साप्ताहिक कवायत, पण आम्ही आज साफसफाई करण्याचं ठरवलेलं होतं. तर आम्ही या मशानभूमीमध्ये सर्व महिला होमगार्ड, पुरुष होमगार्ड, अधिकारी वर्ग सर्व मिळून आम्ही इथं साफसफाई मोहीम राबवून राबवत आहे.